काल परभणीमध्ये मूक मोर्चा पार पडल्याच्या नंतर Manoj Jarange यांच्या वक्तव्यावरून धनंजय मुंडे समर्थक हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. Manoj Jarange पाटील यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा ही मागणी लावून धरतायत धनंजय मुंडे समर्थक. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय मागण्या आहेत, आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय ही मागणी लावून धरतायत, Manoj Jarange यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करतायत, काय?
काल जे परभणी येथे त्यांनी मूक मोर्चा काढला आणि त्या मूक मोर्चामध्ये आमचे नेते, आमचं दैवत जे की मतदारसंघासाठी कुठली जातपात न करता सर्व बारा पगड जातीला घेऊन आज धनंजय मुंडे साहेब आज नाहीत, आज जा त्यांना कसा जातीवाद वा- वाटला की धनंजय मुंडे जातीवाद करतोय म्हणून. आणि त्यांनी जे शब्द वापरले की ह्या मुंड्या सुंड्या आणि धनंजय मुंडेचं काय घरात शिरून त्याला मारा, परभणी आणि धाराशिव जिल्हा आणि अं, शेजारचा, आणि काय मला धनंजय मुंडेला रस्त्यावर फिरू देणार नाही आणि धनंजय मुंडेच्या अं, घरात घुसून मारू. आणि दुसरा एक शब्द वाईट बोललाय, दुसरा एक वाईट शब्द बोललाय की त्याचं हरामखोर अवलादीचं त्यानं शिवी दिली. म्हणजे हे दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा आणि जाती जाती भांडण लावण्याचा असा गुंडगीर माणूस, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्याच्यावर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करतो. जोपर्यंत इथं गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. हे सर्व आमची कार्यकर्त्याची भावना आहेत. इथं एका समाजाचा माणूस नाही, सगळं सर्व बारा अठरा पगड जातीचे लोक आहेत. कुणाला बी विचारा तुम्ही. आणि इथं जातीवाद होतो का आणि धनंजय मुंडे साहेब जातीवादी आहेत का? हा हरामखोर जरांग्या.
तुम्ही धन ह्या ह्या मागणीवरून जे आहे ते पोलीस प्रशासनासोबत चर्चा केली, नेमकं काय माहिती?
आम्ही त्यांना रीतसर आम्ही फिर्याद दिलेली आहे. त्यांनी काय निर निर्णय आम्ही वरिष्ठाशी चर्चा करून आम्ही निर्णय देऊ म्हणून सांगितले. पण आमची एकच आग्रहाची विनंती, जोपर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
तुम्ही कसं पाहताय त्यांच्या वक्तव्याकडे?
जरांगे पाटलांनी जे चालू केलंय ते प- संत संतोष देशमुखच्या हत्याराला ब- जे खुनी आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे, सबंध महाराष्ट्राची इच्छा आहे. परंतु ह्याच्यामध्ये धनंजय मुंडे आणि वंजारी जातीचा काय संबंध येतो आणि जात कुठली काय संबंध येतो? गुन्हेगार कोण्या जातीत जन्मावं हे काही कोणा असं काही नाही प- तसं पहिल्या काळासारखं इंग्रजाच्या. आज सगळे जेवढे लोक आहेत ते सगळ्याचं आमचं म्हणणं एक आहे, आमचं एकच म्हणणं आहे सगळ्याचं की जातीय वळण न देता किंवा राजकारण न करता तर संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला फाशी, डबल फाशी द्या. सिंगल चित्त प्रयोजन भारतीय स- संविधानात आहे, डबल द्या, आमचं काही म्हणणं नाही. परंतु धनंजय मुंडे आणि मुंडे फॅमिली आणि वंजारी जात म्हणून वेगळ्या पद्धतीचं राजकारण करू नये आणि जे कोणी अशा पद्धतीचं करतील चुकीचं स्टेटमेंट त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
गुन्हे दाखल करण्यासाठी इथं पोलीस प्रशासनाच्या कार्यालयाच्या बाहेर तुम्ही बसलायत, काय मागणी?
काल परभणी इथं आमचं सर्वांचं दैवत ह्या लोकांच्या तीव्र भावना बघून तुम्ही वळखा. एवढं जरांगे पाटील खालच्या थराला जाऊन साहेबाच्या विरोधात बोलले. आज आम्ही साहेबावर जर कोणी आत्तापर्यंत ठीक आहे, तो कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येबद्दल आम्हाला सुद्धा दुःख आहे त्याचं, आणि आरोपी अटक झालेले आहेत, झाले असताना सुद्धा त्यांच्या आडून आर त्यांचं राजकारण करून आमच्या दैवतावर पंकुताई काय म्हणतेत, पंकी काय म्हणतेत, धन्या काय म्हणतेत, म्हणजे हे आम्ही आता थांबणार नाहीत. आम्ही वेळ प्रसंग पडला आत्महत्या करायला तयार आहेत, आम्ही असं गप्प बसणार नाहीत. आमच्या तीव्र भावना झालेल्या आहेत, त्याच्याबद्दल आम्ही लय तीव्र आहेत, आम्हाला काही विचारू नका.
काय असंच बसून राहणार तुम्ही?
जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही, काल साहेबांबद्दल बोललेला आणि साहेबांनाच नाही, धाराशिव आणि परभणी मिळून आम्हाला परळीकरांना घरात घुसून मारू असं जरांगे पाटलांनी शब्द अख्ख्या सभेत आणि तुम्ही सर्व मीडियाने बघितलाय. हे शब्द जे आहे, जोपर्यंत आमचा गुन्हा दाखल होत नाही साहेबाला वाईट बोलल्याबद्दल या सगळ्या समाजाला, हे दोन समाजामध्ये भांडणच नाही तर त्याला म्हणजे हे करायचं, ते गुन्हेगार तर अटक झालेत. धनंजय मुंडे साहेबांनी स्वतःहून सांगितलं किंवा ज्यांनी गुन्हा केलाय त्यांना फाशी द्या, कुठलाही आम्ही जात भेद बीड जिल्ह्यात केला नाही आणि कुठेही साहेबांनी साहेबांसोबत अठरा पगड जातीचे लोक सोबत असताना हे जरांगेला आणि काही पुढाऱ्यांना बीड जिल्ह्यात साहेबांचं म्हणजे दोन मंत्रिपद भेटल्यामुळे ह्यांना नकोय, ह्यांच्या पोटात उकळ्या फुटल्यात, त्याच्यामुळे ह्यांना काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे. त्याच्यासाठी हे सर्वजण असे आज जे सभेला तिथं येतात, जे मोर्चाला येतात, कोण लोक आहेत बघा, कुठले लोक आहेत बघा तुम्ही सगळे आणि सगळे हे म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजाताईच्या विरोधातले लोक आहेत.
सत्तेमध्ये असलेले सुरेश धस हे देखील त्या मोर्चा दरम्यान उपस्थित होते, त्यांनी देखील बरेच
सुरेश धस साहेबांना काय कावीळ झालाय हे आम्हाला माहीत नाही, पण सुरेश धस साहेबांना जोपर्यंत धनंजय मुंडे आणि पंकजाताईंच्या सभा हे गोड वाटत होत्या निवडून येईपर्यंत, ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळं ह्या दोघांचा त्यांना कावीळ झाल्या असल्यामुळं त्यांना काय करायचं, एका समाजाचं नेतृत्व करून त्यांना आणि जरांगेची काय प्लॅनिंग आहे हे आम्हाला माहीत नव्हतं. आमच्या साहेबाबद्दल वाईट बोलल्याबद्दल हे आम्हाला मारतो, आमचे लेकरं आज झोपणात, परळीच्या लोकायला धाराशिव आणि परभणीवाले येऊन मारतो म्हणालेत टी व्ही बघू बघू. त्याच्यामुळे जोपर्यंत आम्हाला गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आयुब भाई, असंच हे आंदोलन चालू राहणार आहे.
आमचे नेते जे आहेत ते धनंजय मुंडे साहेब अठरा पगड जातीला घेऊन चालणारे नेते आहेत आणि आमच्या नेत्याचं हे प्रांजळ मत असं आहे प्रामाणिकपणे की जे आरोपी असतील त्यांना फाशी व्हावी. हे असताना सुद्धा आमच्या नेत्याबद्दल वाईट उद्गार काढले, त्याबद्दल आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी पोलीस स्टेशनसमोर बसलो आहोत आणि ज्या जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसून राहू.
या ठिकाणी पाहिला गेलं तर ही कार्यकर्ते, ही नेते मंडळींची मागणी, धनंजय मुंडे समर्थकांची मागणी आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्ते जमा झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आता मनोज जरांगे यांच्यावरती गुन्हा दाखल होईल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.